जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथील आठवडे बाजार तळावर असलेल्या नागदेवाच्या मंदिर परिसरात नागपंचमी सण उत्साहात साजरा करण्यात आलाय. लायन्स क्लब ऑफ जुन्नर शिवनेरी, श्रीराम नागरी सहकारी पतसंस्था, समस्त नारायणगावकर मंडळी यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या मल्लखांब, दोरी मल्लखांब तसेच बाळकृष्ण नेहरकर प्रस्तुत होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमाचे उत्साहात आयोजन करून नागपंचमी सण उत्साहात साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमप्रसंगी आमदार अतुल बेनके, श्रीराम पतसंस्थेचे उपाध्यक्ष शशिकांत वाजगे, उद्योजक अमित बेनके, युवा नेते सुजित खैरे, संजय वारुळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, राजश्री बेनके, पुष्पा जाधव यांच्यासह लायन्स क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीचे पदाधिकारी, श्रीराम पतसंस्थेचे संचालक मंडळ उपस्थित होते. यावेळी कोल्हेमळा येथील संत सावता महाराज मंडळाचे मल्लखांबपटू, वडज येथील कुलस्वामी मंड विद्यालयाचे मल्लखांबपटू, दोरी मल्लखांब खेळाडू, पिंपळवंडी येथील सनी स्पोर्ट क्लबचे मल्लखांबपटू यांनी दोरी मल्लखांब आणि मल्लखांब चित्तथरारक प्रात्यक्षिक करून क्रीडा रसिकांची मने जिंकली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हरिश्चंद्र नरसुडे, दीपक वारुळे यांनी केले, तर आभार बाळकृष्ण नेहरकर यांनी मानले. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
आपल्याला मेजवानी ठरेल असा प्रकारचा खेळ आज इथं श्रीराम पतसंस्था, लायन्स क्लब ऑफ जुन्नर शिवनेरी आणि ग्रामपंचायत नारायणगाव यांनी इथं आयोजित केलेला आहे. या तिन्ही संस्थांना अनेक लोकांनी मदत केलेली आहे आणि म्हणून आजचा हा दिवस आपला अत्यंत चांगल्या पद्धतीने साजरा करता येतो.
अय पोऱ्या.
दरवर्षी आपण बाळकृष्ण नेहरकरांचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम इथं संपन्न करतो. व्यासपीठावर अनेक मान्यवर आहेत. बाळकृष्ण नेहरकर हे आपल्या नारायणगावातलेच एक येडगावातले एक सुपुत्र आहे आणि नारायणगाव मधले बरेचसे आमच्यासारखे, सुजित भाऊ सारखे, संजू शेठ वालू सारखे, गणेश वाघींचे हे बालपणापासूनचे मित्र आहेत. आणि पुण्याला गेल्यानंतर त्यांनी जे काही नावात भरारी घेतलेली आहे आणि जेव्हा आम्ही पुण्याला, मुंबईला, महाराष्ट्रात बाळकृष्ण नेहरकरांचा शो पाहतो, बालगंधर्व अशा पवित्र रंगमंदिरामध्ये त्यांनी अत्यंत एक नवीन ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम जेव्हा चालू केला, आम्ही जेव्हा तिथे गेलो होतो आणि पुण्यातले रसिक जेव्हा मंत्रमुग्ध होऊन तेव्हा बाळकृष्ण नेहरकरांची तारीफ करत होती, तेव्हा आमची ही छाती अभिमानाने एकदम भरून निघत होती.